हवामान खात्याच्या अंदाजानुसार पावसाचा इशारा देण्यात आला होता. रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये आज सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होत जोरदार पाऊस पडला असून महाड तालुक्याला अक्षरशः पावसाने झोडपून काढलेले आहे. महाड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे, त्यामुळे वीज पुरवठा देखील खंडित झालेला आहे. तर पोलादपूर तालुक्यामध्ये देखील पावसाच्या हलक्या सरी बरसल्या असून विजेचा लपंडाव पोलादपूर तालुक्यात पाहायला मिळाला असून महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पडलेल्या पावसामुळे आंबा व काजू पिकाला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये आज सायंकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण होत पावसाच्या हलक्या सरी बरसलेल्या आहेत. पोलादपूर तालुक्यामध्ये देखील सायंकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळाले. पावसाच्या सरी देखील सायंकाळी बरसल्या असून तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पाऊस पडल्यामुळे आंबा, काजू या पिकाला देखील मोठा फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जात आहे.